दिनांक 20 मे रोजी सकाळी दिंडोरी लोकसभेच्या मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारती पवार यांनी कळवण तालुक्यातील त्यांचे मूळ गाव दळवट येथे मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. सकाळी दळवट येथील त्यांच्या मूळ निवासस्थानी त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचे औक्षण करत शुभेच्छा दिल्या. तसेच गावातील हनुमान मंदिरात दर्शन घेऊन व स्वर्गीय दादासाहेब AT Pawar यांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन आशीर्वाद घेतला. त्यावेळी त्यांच्यासोबत गावातील आदिवासी महिला मोठ्या संख्येने सहभागी होत होत्या. आदिवासी रीतिरिवाजप्रमाणे गाणे गावातून मतदान केंद्र गाठले. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या सासूबाई, पती आणि मुलगी असा परिवार देखील सोबत होता. त्यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले की कळवण सुरगाणा मतदारसंघातील मतदारांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून 100% मतदान करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले आहे. तसेच दळवट येथील मतदान केंद्रावर प्रशासनामार्फत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. तसेच मतदारांना आकर्षित करण्यासाठी सेल्फी पॉईंट देखील घेण्यात आला आहे.
मी आज पहिल्यांदा वोट केलं देशाच्या हितासाठी, लोकशाहीच्या याच्यासाठी. धन्यवाद.
तरुणांना काय आवाहन करशील, तरुणींना काय आवाहन करशील जास्तीत जास्त मतदान होण्यासाठी?
जास्तीत जास्त मतदान होऊ द्या. आपल्याला कॉन्स्टिट्यूशनने राईट दिली आहे, तर आपलं सरकार आपण निवडा आणि जे जे फर्स्ट टाइम वोटर्स आहे, आज लवकर वोट करा.
तरुणांसाठी आणखीन काय सांगशील, जे लोक म्हणजे सुट्टी आहे?
येस, पहिले मतदान मग जलपान.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, कळवण.